अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी, डोक्यावर असणारं जे काही कर्ज आहे हे कर्ज संपवण्यासाठी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर आयुष्यात आपण एकदा तरी का होईना पण कर्जबाजारी नक्कीच होतो. मग कधी मुलांच्या लग्नासाठी, स्वतःच्या शिक्षणासाठी असेल, घरकाम करण्यासाठी असेल किंवा एखादी गाडी खरेदी करण्यासाठी असेल. बऱ्याच वेळा नातेवाईकांकडून आपण पैसे उसने मागतो, शेजारच्या बाजारच्या लोकांकडून आपण आजारपणासाठी असेल किंवा एखाद्या वैयक्तिक गरजेसाठी असेल पैसे घेतो, पण तेही एक प्रकारचं कर्जच असते. कर्ज घेताना खूप साधं सोपं वाटून जाते, पण जेव्हा ते फेडण्याची किंवा फिटण्याची वेळ येते ना तेव्हा आपल्या नाकी नऊ येते. मग हे कर्ज कसं फेडावं हे समजत नाही आणि कर्ज घेतलेली कुठलीच व्यक्ती तुम्हाला आयुष्यात सुखाने जग जगताना दिसणार नाही, चार लोकांच्या ती कधी तुम्हाला हसताना दिसणार नाही. या सगळ्या माझ्या ताईदादांसाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय घेऊन आलेली आहे हा शंभर टक्के कारगर उपाय आहे, जो कर्जातून तुम्हाला मुक्तता देण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. ज्यांच्याही डोक्यावरती कर्जाचा डोंगर वाढत चाललेला आहे, कर्ज खूप जास्त झालेलं आहे, काही केलं हे कर्ज फिटत नाहीये, त्या प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करा. बघा, <clears throat> उपाय जो आहे तो मंगळवारच्याच दिवशी आपल्याला करायचा आहे. खरं तर मी नेहमीच सांगते, शुक्रवारी आणि मंगळवारच्या दिवशी कर्ज कधीच काढू नये. जर कर्ज तुम्हाला काढायचं असेल तर इतर कुठल्याही दिवशी तुम्ही सोमवार असेल, गुरुवार असेल त्या दिवशी कर्ज घ्या, पण मंगळवार आणि शुक्रवार या दोन दिवशी कर्ज असेल किंवा महत्त्वाचे जे कागदपत्र असतात त्याच्यावरती सही कधी करू नये. असं म्हटलं जातं की किंवा असं म्हटलं जातं की मंगळवारी आणि शुक्रवारी घेतलेलं जे कर्ज आहे ते लवकर फिटत नाही. तसंच बघा, शनिवारच्या दिवशी कर्जाचे हप्ते कधीही फेडू नयेत. बाकी कुठल्याही वारी तुम्ही कर्जाचे हप्ते फेडा. मंगळवारच्या दिवशी कर्जाचे हप्ते फेडलेले चांगले असतात, शुक्रवारच्या दिवशीही. फक्त शनिवारच्या दिवशी हे हप्ते फेडू नका, नाहीतर कर्ज अजून टप्प्याटप्प्याने ते वाढत जातं. आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय कुठल्याही मंगळवारच्याच दिवशी आपल्याला करायचा आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला आपल्या पर्समध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे, जी वस्तू आपल्या पर्समध्ये असल्याने सदैव आपल्या पर्सला किंवा आपल्या स्वतःला बरकत येत राहील. आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये पैशांचा ओघ वाढत जाईल. बघा, पर्स म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये आपण धन, वैभव, लक्ष्मी म्हणजे पैसे ठेवतो. जी पै जे जे पैसे किंवा पर्स आपल्या सतत सोबत असते आणि त्या पर्समध्ये जेव्हा हे पैसे आपण ठेवतो तेव्हा ही लक्ष्मी जी आहे ना ती अखंड आपल्या सोबत असते.
जर तुम्ही या लक्ष्मीसोबत ही एक वस्तू पर्समध्ये ठेवली तर तुमच्या पर्समध्ये असणारा जो पैसा आहे ना तो पुरायला लागेल. जिथे वायफळ पैसा खर्च होत होता किंवा सतत पर्स रिकामी होत होती, हे सगळं कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्याकडे ही वस्तू असल्याने लक्ष्मी आकर्षित व्हायला सुरुवात होईल. रोज कुठून ना कुठून का होईना पण तुमच्या पर्समध्ये आणि तुमच्या जवळ पैसा यायला लागेल. आता काय करायचं, मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी एक छोटा टिश्यू पेपर घ्यायचा. टिश्यू पेपर एखादा कागद घेतला तरीही चालेल, फक्त तो सफेद रंगाचा असावा आणि त्याच्यामध्ये सोललेल्या लसणाच्या दोन पाकळ्या ठेवायच्या. सोललेल्या दोन लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरवे वेलदोडे, या दोन गोष्टी तुम्हाला त्या टिश्यू पेपरमध्ये किंवा सफेद रंगाच्या कापडामध्ये ठेवायच्या. त्याची पुडी करायची आणि ही पर्समध्ये ठेवून द्यायची. या मंगळवारी ठेवली, पुढच्या मंगळवारच्या दिवशी या टिश्यू पेपरमधल्या किंवा या कागदातल्या वस्तू काढायच्या आणि त्या एखाद्या चांगल्या झाडाखाली किंवा एखादी स्वच्छ सुंदर जागा असेल त्याच्या खाली ठेवून द्यायच्या. पुन्हा नव्याने दोन हिरवे वेलदोडे आणि पुन्हा नव्याने दोन सोललेल्या पाकळ्याच्या सोललेल्या लसणाच्या पाकळ्या हे आपल्यासोबत ठेवून द्यायच्या. फक्त प्रत्येक मंगळवारी यातल्या वस्तू ज्या आहेत ना त्या बदलत जायच्या. आता हे किती दिवस करायचं, तर जोपर्यंत तुमचं कर्ज फिटत नाहीये किंवा बक्कळ तुमच्याकडे पैशांची आवक वाढत नाहीये तोपर्यंत हे सतत आपल्या पर्समध्ये असू द्यायचं. ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते. मंगळवारच्या दिवशी रात्री झोपताना जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल त्यावेळेस एक लाल रंगाच्या फडक्यामध्ये एक रुपया, अकरा, एक्कावन्न जेवढे तुम्हाला शक्य असेल तेवढे रुपये तुम्हाला लाल रंगाच्या फडक्यामध्ये बांधून ते आपल्या उशीखाली ठेवून द्यायचे. आणि जेव्हा तुम्ही बुधवारच्या दिवशी सकाळी उठाल तेव्हा हे पैसे एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायचे. हा उपाय तुम्ही अकरा मंगळवार करून बघा, असंख्य पटीने लाभ होईल. तुमच्याकडे दुपटीने पैसा यायला लागेल. पैसा प आपण याला म्हणतो की पैसा नेहमी तुमच्या घरामध्ये खेळता राहील. याच्यानंतरची तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे मंगळवारच्या दिवशी दिवसभरात कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. याच्यासाठी तुम्हाला एक नागवेलीचं म्हणजे खायचं विड्याचं जे पान असतं ते विड्याचं पान घ्यायचं आहे. त्या पानाच्या वरती तुम्हाला अकरा लवंगा ठेवायच्या आहेत, सोबत एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे, एक गूळ आणि खोबऱ्याच्या वाटीचा तुकडा ठेवायचा आहे. हे सगळं घेऊन तुम्हाला कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जाऊन हे पान पान म्हणजे हा पानाचा विडा माता लक्ष्मीला अर्पण करत तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी म्हणजे कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमाचं पठण करायचं आहे. हा उपायही सलग तीन मंगळवार केल्याने तुमच्या घरामध्ये कर्ज फेडण्याइतकी जी आवक आहे ती आवक यायला सुरुवात होईल. आता आजचा महत्त्वाचा आणि सर्वात मोठा उपाय जो शंभर टक्के तुम्हाला कर्जातून मुक्तता मिळवून देईल. याच्यासाठी काय करायचंय, ते एक अख्खा नारळ घ्यायचा आहे. मंगळवारच्या दिवशी दिवसभरात कधी पण हा उपाय केला तरीही चालेल. एक अख्खा नारळ, ज्याला श्रीफळ असं म्हणतो, हे नारळ किंवा श्रीफळ घ्यायचं आहे. त्याची साला वगैरे असेल ती काढायची आहेत. नारळ स्वच्छ साफ करायचा आहे.
याच्यानंतर या नारळाच्या वरती तुम्हाला शेंदुराने, शेंदूरच घ्यायचं, शेंदुराने शेंदुरात थोडं पाणी घालायचं आणि आपल्या या बोटाने त्या नारळाच्या वरती तुम्हाला कर्ज असं लिहायचं आहे. फक्त कर्ज आणि त्याच्या पुढे मुक्ती, कर्ज मुक्ती एवढं तुम्हाला त्या नारळावरती लिहायचं आहे. लिहिल्यानंतर या नारळाला लाल रंगाचा एक धागा गुंडाळायचा आहे. कलावा बांधा किंवा लाल रंगाचा धागा बांधा. हा धागा बांधून झाला की त्याच्यानंतर हा नारळ आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या घरातल्या चारही दिशांना म्हणजे कोपऱ्यांना फिरवायचा आहे. मुख्य प्रवेशद्वाराला मुख्य प्रवेशद्वारावरून सात वेळा हा नारळ उतरवायचा आहे. घराच्या समोर जिथे देवघर असेल त्या देवघराच्या समोर दोनही हातांमध्ये हा नारळ पकडून तीन वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आहे. इतकं करून झालं, कर्जातून मुक्तता होण्यासाठी हनुमंतांना प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर हा नारळ घेऊन कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. शेजारी पाजारी गावात कुठेही हनुमानाचं मंदिर असेल तिथे घेऊन हा नारळ जायचा आहे. तिथे गेल्यानंतर हा नारळ हनुमंतांच्या चरणांच्या जवळ ठेवायचा आहे. पुन्हा तुमची जी इच्छा असेल, जे कर्ज असेल ते मुक्त होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तिथे बसून एक वेळा हनुमान चालीसा आणि एक वेळा रामरक्षा म्हणायची आहे. हे करून झालं, हा नारळ हनुमंतांच्या चरणांना लावून झाला की त्याच्यानंतर तो हातात घ्यायचा आणि आजूबाजूला कुठेही पाणी असेल, वाहतं पाणी, नदी, ओल ओढा, नाळा जे काही असेल तर तिथे जायचं आणि तिथे जाऊन या नारळाचा जो धागा आहे तो धागा सोडून हा नारळ त्या वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. सोडत असताना तुम्ही कर्जातून मुक्त होत आहात, कर्ज संपत आहे असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्हाला व्यक्त करायचं आहे की मी आजपासून कर्जातून मुक्त झालेलो आहे आणि माझं सगळं कर्ज संपलेलं आहे. तो जो धागा तो आप तुम्ही तिथे सोडलेला म्हणजे नारळाला धागा जो बांधला होता तो तुम्ही जो सोडलेला आहे तो तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. फक्त नारळच सोडायचा, धागा तसाच ठेवायचा, तो हाताला आपल्या उजव्या हाताला बांधायचा आणि मग घरी निघून यायचं. हा नारळ तोपर्यंत आपल्या हाताला ठेवायचा जोपर्यंत पूर्ण कर्ज सुटत नाही, संपत नाही. जेव्हा तुमचं कर्ज पूर्ण नील होईल त्यावेळेस हा धागा सोडायचा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. हा धागा म्हणजे तुमच्या संकल्पाचा किंवा तुमच्या इच्छेचा एक प्रतीक असेल. जे तुम्ही अभिमंत्रित केलेला धागा जेव्हा नारळ तुम्ही पाण्यात सोडाल आणि धागा जेव्हा हाताला बांधाल तेव्हा एक प्रकारचं एक तुम्ही बांधलेलं असाल, एक प्रकारचं हनुमंतराया जे आहेत हे हनुमंतराया तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी बांधलेले असतील. आणि जेव्हा तुमचं कर्ज मुक्त होईल, जेव्हा तुमचं कर्ज संपून जाईल तेव्हा हा धागा तुम्हाला वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. बघा, हा उपाय केल्याने लवकरात लवकर कर्जातून मुक्तता होईल. तुमचं कितीही मोठं कर्ज असेल तर ते फिटायला लागेल. हा उपाय शंभर टक्के अनुभवसिद्ध आहे. त्यामुळे ज्यांच्याही आयुष्यात कर्जाचा डोंगर खूप जास्त आहे त्यांनी आवर्जून करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.